कागल तालुक्यात उरूस उत्सवानिमित्त आयोजित जॉईंट व्हील आकाश पाळण्यात झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं सर्वत्र दक्षतेचा इशारा देत मार्गदर्शन पत्र जारी केलं आहे. ही माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी दिली. या घटनेनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अधिकारी, स्थानिक यंत्रणांनी तात्काळ युद्धपातळीवरती कारवाई करत आकाश पाळण्यात अडकलेल्या सर्व नागरिकांना रात्री उशिरा बाहेर काढलं. मात्र अशा प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी विशेष उपाययोजना राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी येडगे यांच्या सूचनेनुसार दिवाळीनंतर जिल्ह्यात विविध ठिकाणी होणाऱ्या जत्रा, यात्रा, उरूस, माही आणि धार्मिक उत्सवादरम्यान सुरक्षेच्या सर्व आवश्यक खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार ग्रामपंचायत, नगरपालिका तसेच उत्सव समित्यांना खेळ, आकाश पाळणे, झोपाळे यासारख्या मनोरंजन साधनांची तपासणी करूनच परवानगी द्यावे असं नमूद करण्यात आलं आहे. सदर मार्गदर्शन पत्राचा पाठपुरावा स्थानिक नियोजन समिती, प्रशासनानं काटेकोरपणे करावा आणि उत्सव आयोजन समित्यांनी देखील सुरक्षेच्या नियमांचं पालन करावं असा स्पष्ट आग्रह जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं व्यक्त केला आहे.
अशा घटना पुन्हा होऊ नयेत. सुदैवाने सर्व यंत्रणा युद्धपातळीवर कामात राहिली. तुम्ही मोठी समन्वय भूमिका निभावली. कोणती जीवितहानी न होता झालेला आहे. हिंदू मैत्री ऐक्याचे प्रतीक असणारा कागलचा उरूस म्हणजे महाराष्ट्रात नाही तर भारतभर नावाजलेला असतो. अशाच प्रमाणात सर्व काही पुन्हा एकदा सुरू होईल. दिवाळीनंतर सर्व यात्रा जत्रा माहीत चालू होतील. तर अशा घटना होण्यासाठी आपण जिल्हाधिकारी म्हणून काही पुढं मार्गदर्शक तत्त्वे जारी केलीत का?
निश्चितच काल ही घटनेची माहिती मिळताच माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आदेश दिलेले आहेत की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचे सण, उत्सव, यात्रा, जत्रा होत असतात. त्यामुळं या सर्वांसाठी एक सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना किंवा ज्याला आपण SOP म्हणतो, प्रमाणित कृती प्रक्रिया आपण तयार करून सर्व ग्रामीण तसंच शहरी भागातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना आपण निर्गमित करतोय. आणि अशा पद्धतीचे सण उत्सव साजरे करताना त्या ठिकाणी अशा पद्धतीचे मनोरंजनाची जी साधनं येतात ती तिथं लावण्यापूर्वी त्यांनी कोणते नियम पाळले पाहिजेत, त्यांनी कुठलं सर्टिफिकेशन, कुठलं प्रमाणपत्र घ्यायला पाहिजे, कोणती काळजी घ्यायला पाहिजे, या सर्व गोष्टींच्या सूचना आपण त्यांना देऊ. आणि त्यांनी प्रामुख्यानं ह्या गोष्टी ह्या सर्व सुरुवातीलाच ह्या सगळ्या मान्यता जनसामान्यांनी, या सर्व ठेकेदारांनी, या सर्व सेवा पुरवठादारांनी प्रशासनाकडून घ्यायला पाहिजेत, अशी सक्ती आपण आता त्यांना आपण जिल्हा प्रशासनामार्फत करतो आहे.